Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रयत क्रांती, RPI व सर्व मित्र पक्षांचं, तसेच या निमित्तानं आज या ठिकाणी प्रशांत मालक यांच्या सगळ्यांच्यामुळं आज pandharpur मंगळवेढा जनतेच्या, मायबाप जनतेच्या आज खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या भावना मतपेटीतून आज बघायला मिळाल्या, अतिशय आनंद होतोय की आज या ठिकाणी pandharpur मंगळवेढा मतदारसंघाची सेवा करण्याला दुसऱ्यांदा या ठिकाणी मायबाप जनतेने मला संधी दिली, त्याबद्दल मी सर्व तमाम माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.